नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, राज्यातील सर्व शेतकरी बांधवासाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. यंदाच बघा दिवाळीच्या आता शेतकऱ्यांच्या खास आता अर्थात गोड होणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय जाहीर. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सरकारने बघा शेतकऱ्याच्या सणासुदीच्या काळामध्ये मोठी भेट देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता राज्याचे मंत्रिमंडळी बघा बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी मिळून एक महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात मोठा निर्णय राज्याच्या शेतकरी बांधवांना आता बघा दिवाळी सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आणि या निर्णया माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिवाळीची एक मोठी भेटसुद्धा देण्यात आलेली आहे. आता PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हप्त्याचे आज थट्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात येत आहे. हे दोन्ही योजनाचे हप्ते 4000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच बघा दिवाळीच्या सणाच्या तोंडावर सरकारने बघा शेतकऱ्याला 3000 रुपये अतिरिक्त ही अर्थात मदत देण्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. आता यामुळे बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता प्रत्येकी शेतकऱ्याला बघा 2000 म्हणूनच बघा एकूण 4000 रुपये आणि 3000 दिवाळीची भेट म्हणून तब्बल 7000 रुपये थट्टे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण फुललेले आहे. परंतु ही दिवाळी गिफ्ट म्हणून बघा 3000 सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही. यासाठी सरकारने काही पात्रता निकषसुद्धा लावलेले आहेत. जर तुम्ही हे पात्रतामध्ये बसत असेल तरच तुम्हाला हे पैसे 3000 रुपये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तात्कालीन हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहे. आणि त्यासोबतच आज याच 18 जिल्ह्यात आणि याच तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे पैसे 4000 रुपये आणि दिवाळीचे गिफ्ट म्हणून 3000 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे कोणते ते जिल्हे आहेत, कोणते ते तालुके आहेत आणि या यादीमध्ये तुमचा तालुका आहे का नाही हे तुम्ही नक्की पाहून घ्यायचं आहे. यासोबतच फक्त याच 10 बँकेत हे पैसे जमा होणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमची बँकसुद्धा यामध्ये आहे का हे देखील तुम्हाला अत्यंत पाहण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आता बघा, राज्यातील तब्बल 1 कोटी 16 लाख शेतकरी कुटुंबाला या योजनाच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. आता राज्यात हे दिवस शेतकऱ्यासाठी खरोखरच खास आणि आनंदाचा ठरणार आहे. या योजनाच्या हप्त्याचे शेतकऱ्यांना उत्सुक दुगण झालेली आहे आणि यंदाच बघा दिवाळी सणानिमित्त सुख समृद्धीचा ठरणार आहे. आज सकाळच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदामध्ये ही अतिशय आनंदाची बातमी जाहीर केलेली आहे. या घोषणा शेतकऱ्याच्या मनातील बघा अवस्था आणि प्रतीक्षा आता कायमची संपलेली आहे. आता बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा 8वा हप्ता आता एकाच वेळी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या घरामध्ये आनंदाचा आणि समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा आता 4000 रुपये म्हणजेच की बघा PM किसान योजनाचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आणि त्याचमध्ये बघा 3000 रुपये अधिक म्हणजेच की बघा दिवाळी भेट म्हणून तब्बल या 7000 रुपये थट्टे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता ही रक्कम शेतकऱ्याला सणासुदीच्या काळामध्ये मोठा आधार देणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी अखेर प्रत्यक्षामध्ये आलेली आहे. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केले आहे की बघा आता PM किसान योजनांचा 21 हप्ता आजच वितरित होत आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की बघा आता कधीपर्यंत पैसे जमा होणार आहे, परंतु आता शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. याचबरोबर बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही स्पष्ट केले आहे की आता नमो शेतकरीचा 8वा हप्तासुद्धा आजच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे आणि या दोन्ही योजनांचे पैसे बघा आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होईल. यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा अर्थात आधार या ठिकाणी मिळणार आहे आणि यंदाच दिवाळी खास अर्थात बघा प्रकाशीय होणार आहे. या निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे, तर उद्या उर्वरित 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. म्हणजेच की बघा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्प्यामध्ये ही निधीची रक्कम वितरित होणार आहे. आता जर बघा आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. उद्या दुपारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल. सरकारने ही प्रक्रिया अतिशय नियोजित बदल आणि पारदर्शकपणे राबवायचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या त्यांचा हप्ता वेळेमध्ये मिळावा यासाठी सरकारने बघा कटिबंदी आहे. आणि ही बातमी म्हणजे बघा आजची सर्वात मोठी आणि अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सरकारने अधिकृतपणे बघा जाहीर केली की आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचा एकूण 4000 रुपये आणि हप्ता हे 3000 रुपये दिवाळीची भेट आता प्रत्यक्षात वितरित टप्प्याटप्प्याने हे विशेष म्हणजेच की बघा निधी फक्त काही निवडक बँकेमध्ये जमा होणार आहे.
आता कोणत्या बँक आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये ही निधी जमा होणार आहे यांची सर्वात संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी बघा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण की यामध्ये तुमच्यासाठी खूप काही आणि बऱ्याच काळापासून बघा शेतकरी बांधव पीक विमा आणि बघा योजनाच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होते की बघा खरंच पैसे जमा होणार आहे का, पण आता सरकारने यावर शक्यता वर्तवूक केलेली आहे. बघा या दोन्ही योजनांच्या अंतर्गत बघा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विमाचा बघा काही भागही मंजूर करण्यात आलेला आहे, जे बघा ज्या योजनासह शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे की बघा सरकारने शेतकऱ्याला 3 स्तरावर आर्थिक मदत देत आहे, जसं की बघा PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना आणि पीक विमा. सध्या राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या पेरणी पूर्ण केलेली आहे, पण आता काही भागामध्ये बघा पावसाच्या अतिवृष्टीमुळे पिकाची मोठी नुकसान झालेले आहे. या नुकसानीमुळे बघा शेतकरी अर्थात संकटात सापडलेले आहेत. या परिस्थितीचा विचार करून सरकारच्या तोंडावर निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बघा मोठा दिलासा मिळणार आहे. अलीकडे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मोठं आंदोलन झालं होतं. या आंदोलनानंतर बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्याला अडचणीवर ठोस उपाय योजना करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थर्टा अर्थात मदत या ठिकाणी जमा होणार आहे. आज तुमच्यासाठी आणखीन एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने बघा PM किसान योजनाचा 21 हप्ता आणि राज्य सरकारने बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता हप्ता जाहीर झाला आहे. या दोन्ही योजनाचं बघा आता निधी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहे. आता सरकारच्या माहितीनुसार बघा आज 15 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे निधीची रक्कम जमा होणार आहे. तर बघा उद्या उर्वरित 21 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात ही निधी मिळणार आहे. यांचा अर्थ बघा शेतकरी मित्रांनो आता पुढील 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही निधीची रक्कम जमा होणार आहे. जर तुम्ही नाव या 15 जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अभिनंदन. आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमच्या खात्यात हे बघा 3-4 हजार प्लस बघा दिवाळीचे गिफ्ट म्हणून 3,000 रुपये दिवाळीचे भेटसुद्धा तुमच्या बँक अकाउंटला आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा ते 15 जिल्हे कोणते आहे व कोणत्या बँकेत ते पैसे मिळणार आहे. आता बघा दुसऱ्या टप्प्यात ही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे. या योजनाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही eKYC अजूनही पर्यंत झालेली नसेल तर तात्कालीन आणि लवकरात लवकर ही पूर्ण करून घ्या. मागील बघा वेळी PM किसान योजनाचा 20वा हप्ता वितरित करण्यात अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते आणि याचे प्रमुख कारण होते की बघा अपूर्ण KYC आणि आधार सेविंग. सरकारने स्पष्ट केले आहे की बघा ज्या शेतकऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झाला नाही, पण ज्यांच्या मागील काही महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्यांना मात्र वेळोवेळी हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे जर तुमची eKYC किंवा आधार सीडिंग बाकी असेल तर ते काम तातडीने पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्ही या योजनांच्या लाभापासून वंचितसुद्धा राहू शकता. आता शेतकरी बांधवांनो बघा, दुसरी महत्त्वाचा प्रश्न आहे की बघा पीक विम्याचा. आता ही पीक विम्याची रक्कम आता कधीपर्यंत मिळणार? सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसामध्ये पीक विमा व तिसरा टप्पा जाहीर होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा मिळाला नव्हता त्यांनाही यावेळेस ही रक्कम मिळून जाईल. आता मागील वेळी अनेक शेतकऱ्यांचा हप्ता मिळाला नव्हता कारण त्यांचे बँक खाते सरकारने यादीमध्ये नव्हते किंवा काही तांत्रिक अडचणी होत्या. त्यावेळेस सरकारने विशेष खबरदारी घेतली आणि केंद्र आणि बघा राज्य सरकारने संयुक्त निर्णयानुसार 10 सरकारी आणि बघा 5 खाजगी बँकमार्फत हे निधी वितरित होणार आहे. या बँकेची यादी अशी आहे की बघा पहा, आता बँकेचे लगेच नाव या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. आता या ठिकाणी बघा पहिली बँक आहे शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी म्हणजे आता बघा State Bank of India, Bank of India व तसेच बघा शेतकरी मित्रांनो Bank of Maharashtra, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, बघा सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि खाजगी बँक आहे शेतकरी मित्रांनो बघा ICICI bank, आता HDFC bank, Kotak Mahindra bank, Yes bank आणि शेवटची बँक म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो कॅनडा बँक. जर तुमचे खाते यापैकी कोणत्याही खात्यामध्ये असेल तर तुम्हाला आता बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल, परंतु लक्षात ठेवा तुमचे नाव या योजनाच्या यादीमध्ये असणे आवश्यकता आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हे निधी जमा होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे या ठिकाणी सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा आता शेतकरी मित्रांनो कोणते जिल्हे आहे, सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता पुणे जिल्हे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असेल आणि तुमच्या खात्यात या योजनामध्ये नोंदविलेले असेल तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. सरकारने 100% हमी दिली आहे की ही निधी तुमच्या खात्यामध्ये आज पोहोचणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आज तुमच्या बँक अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो आता खात्यातील ही रक्कम जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो ही मोठी अपडेट आहे. तुमच्या आनंदाचा आणि चेहरा उत्सुक सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि जर तुमची KYC करणे बाकी असेल तर तातडीने पूर्ण करून घ्या. यंदाची दिवाळी तुमच्यासाठी खास अर्थात गोड आणि समृद्धदायक होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.